आरोग्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, गुडघेदुखी, सांधेदुखी, शरीरावर सूज येत असेल तर त्या ठिकाणी कांद्याचा रस लावल्याने सूज कमी होते. नंबर 2, स्त्रियांमध्ये अशक्तपणा असल्यास रात्री 3 खजूर पाण्यात भिजवून ते दुसऱ्या दिवशी सकाळी प्यावे, याने अशक्तपणा दूर होतो. नंबर 3, ज्या स्त्रिया पाठ सरळ करून बसतात त्यांना कधीही पाठदुखी होत नाही आणि पाठीचा कणा सरळ राहतो. नंबर 4, ज्या लोकांना ॲलर्जी आहे त्यांनी कधीही लस्सीचे सेवन करू नये, कारण लस्सी प्यायल्याने ॲलर्जी वाढू शकते. नंबर 5, डोकेदुखी होत असेल तर पालक आणि गाजराचा रस प्या, याने खूप आराम मिळतो. नंबर 6, त्वचेवर चमक येत नसेल तर रात्री झोपताना बदामाचं तेल नाभी लावावे, हे डोळ्यांच्या आणि मेंदूच्या विकासासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 7, दात स्वच्छ करण्यासाठी लाकडाची राख दातांवर लावा, यामुळे तुमचे दात दुधासारखेच पांढरे होतील. नंबर 8, जेवण केल्यानंतर पोट फुगण्याची समस्या असल्यास 1 चमचा ओवा भाजून घ्या आणि 1 ग्लास पाण्यात थोडे काळे मीठ टाकून प्या, याने पोटाची समस्या मुळापासूनच थांबेल. नंबर 9, झोपेच्या कमतरतेमुळे तुम्हाला त्रास होत असेल तर भिजवलेले अक्रोड खा, यामुळे तुम्हाला चांगली झोप येण्यास मदत होईल. नंबर 10, पत्तागोबीमध्ये दुधाइतकेच कॅल्शियम असते, ज्यामुळे ज्या लोकांना दूध पिणे आवडत नाही त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे आणि त्याने कॅल्शियमची कमतरताही होत नाही. नंबर 11, किडनीसाठी नारळ पाणी पिणे खूप फायदेशीर आहे. नंबर 12, 1 ग्लास कोमट दुधात 1 चमचा गाईचे तूप आणि साखर मिसळून ते सतत प्यायल्याने मानसिक आणि डोक्याची कमजोरी दूर होते. नंबर 13, बद्धकोष्ठतेची समस्या असल्यास तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवलेले पाणी सकाळी रिकामी पोटी प्यायल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. नंबर 14, चक्कर येऊ लागल्यास एक छोटी वेलची पाण्यासोबत घ्या, याने चक्कर येणे बंद होईल. नंबर 15, अन्न नेहमी जमिनीवर बसून खावे आणि चावून चावून खाल्ले पाहिजे. याचे अनेक फायदे आहेतच, पण शरीरातील चरबी देखील कमी होते. नंबर 16, जेवण झाल्यानंतर कमीत कमी अर्ध्या तासाने पाणी प्या, याने तुमचे पचन चांगले होईल. या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.